अस्वलाची झोप. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. सामी नावाचे अस्वल घनदाट जंगलात राहत होते. एके दिवशी खूप थंडी होती. सामी घरात झोपला होता. त्याने अंगावर रजई घेतली होती. तो गाढ झोपेत होता. एकदम त्याला खिडकीच्या बाहेर कसलातरी आवाज ऐकू आला. तो झोपेतून जागा झाला. त्याला भीती वाटू लागली. त्याने दिवा लावला आणि बाहेर पाहिले. नंतर त्याने धाडस करून दरवाजा उघडला. वाऱ्याने त्याच्या हातातील दिवा विझला आणि पुन्हा अंधार झाला. त्याने परत आपल्या खिडकीवर काहीतरी वाजल्याचा आवाज ऐकला. परंतु खिडकीजवळ कोणीच नव्हते. हे पाहून त्याच्या जीवात जीव आला. त्याने चंद्राच्या उजेडात पाहिले तर झाडाची एक फांदी त्याच्या खिडकीवर वाऱ्याने आपटत होती. सामीला हे पाहून बरे वाटले आणि तो परत जाऊन शांत झोपला. नेहमी सत्य जाणून घ्यावे.